आज भेटायला आला आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यामुळे ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील अंतरवाडीला असतील त्या त्या वेळेस मी त्यांना भेटायला जातो की निवड आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी सात आठ दिवस आलो असतो आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमचे भेट नेहमी असते त्याच्यामुळे असं काही नवीन नाही ते संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलना हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना खेळणं होतं असा आरोप केला एकनाथ शिंदे प्रत्येकी पक्रतिश। बाबतीशी तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही फार लक्ष देत नाही सरकारनं ना जो निर्णय घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसऱ्या अभ्यासक त्याला म्हणतात की ह्या अडचणी आहेत या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहे तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना नाही लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतं पण मला था। एक सांगायचं की शासनाने जो जे आर काढला आणि म्हणून दादांनी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे बघितलेला आहे मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेट वर्जी नोंदी त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटत त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊ तर त्यांनी स्वतः बोललेले मागच्या वेळेस हे मनोज दादा सांगतात मागच्या वेळेस दिलं होतं परत मी काय सांगतो की उपोषण करायला लागलं पण आता स्वतः मनोज दादा उत्तर दिले आणि जे आर सुद्धा काय झालं त्याच्यामुळे त्याचा फायदा तर होईल वाशीमध्ये आता स्वतः पाटलांनी सांगितलं की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होणार नाही ते जरंग दादा बोलतील सगळ्या गोष्टी मी नाही बोललो ओबीसीच आंदोलन सुरू आहे ओबीसीचे नेते या जी आर बद्दल नाराजी व्यक्त करत आहेत आंदोलन सुरू त्या बाबतीत मला काही कल्पना नाही मी काही बघितलं निघाल ठीक ओके थँक्यू